नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट सर्जा. सर्जाचा पैरा कोण होता, कोणत्या गटात पळाला, गटपास झाला की नाही, तसेच विठ्ठल नाना भूतकर यांचा आदत भुंगा गटपास झाला की नाही, नक्की काय झालं, कोणत्या गटात पळाला, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जा आत मौजे काझड मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पलताना दिसला गट क्रमांक पाच मध्ये. गट क्रमांक पाच मध्ये वेगाचा शेवट सर्जा गट पास झालेला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर पैरा होता शिकरासोबत. वेगाचा शेवट सर्जा आणि शिकरा ही जोडी आपल्याला मौजे काझड मैदानात गट क्रमांक पाच मध्ये पळताना दिसली आणि गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्यांना शुभेच्छा सेमीसाठी सर्जा आणि शिकराला. आणि विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत भुंगा, आदत भुंगा मौजे चोराडे मैदानात पळताना दिसला होता गट क्रमांक एक मध्ये. गट क्रमांक एक मध्ये पळताना दिसला पण गट पास झाला नाही, कारण की गाडी फॉल झालेली आहे आदत भुंगाची. आदत भुंगा आज देखील फॉल झालेला आहे गट क्रमांक एक मध्ये मौजे चोराडे मैदानामध्ये, त्यामुळे गटालाच आदत भुंगाचा पराभव झालेला आहे. धन्यवाद भावांनो.